मनसेसोबतच्या युतीसाठी आदित्य ठाकरे हे सकारात्मक पाहायला मिळत आहेत. महाराष्ट्र हितासाठी मनसेसोबत युती करायला आम्ही तयार आहोत, अशा प्रकारचं वक्तव्य आदित्य ठाकरे यांनी केलेलं आहे. महाराष्ट्र हितासाठी साफ मनानं सोबत येतील त्यांना आम्ही सोबत घेऊ, असं वक्तव्य देखील आदित्य ठाकरे यांनी केलेलं आहे. राज ठाकरेंनी दिलेल्या युतीच्या टाळीला आता आदित्य ठाकरेंकडूनही प्रतिटाळी मिळालेली आहे.
बघा, पुढे म्हणजे आम्ही आमच्याकडून प्रतिसाद दिलेला आहे. आमची भावना हीच आहे की मराठी माणसासाठी असेल, महाराष्ट्रासाठी असेल, महाराष्ट्राच्या हितासाठी असेल, जर कोणी सोबत यायला तयार असेल तर आम्ही त्यांना सोबत घेऊन महाराष्ट्र हितासाठी लढत राहू. पहिली गोष्ट आपण हे पाहिली असेल, काल परवाकडे आमचे दीपेश म्हात्रे आणि त्यांनी तिकडचे राजू पाटीलजी या दोघांनी तर एकत्र आंदोलन केलेलं आहे. लोकांच्या मनात काय आहे हे आपल्याला माहिती आहे. आमचं मन साफ आहे. जे कोणी महाराष्ट्र हितासाठी कुठचाही पक्ष असो, कुठचाही नेता असो, आमच्या सोबत यायला तयार आहे. आम्ही महाराष्ट्र हितासाठी एकत्र येऊन लढू.
बघा, कोणी काही मौन वगैरे बाळगत नाही. स्वतः मनसेचे प्रमुख raj thackeray यांनी इच्छा व्यक्त केली होती, त्यांच्या सहकार्यांनी नाही, आणि त्यांच्या इच्छेवरती त्यांचे बंधू आणि shivsena पक्षप्रमुख uddhav thackeray यांनी एक भूमिका घेतली. त्यानंतर आम्ही काही भूमिका घेतलेल्या आहे सगळ्यांनी. योग्य वेळी तुम्हाला तुमच्या मनातली बातमी कळेल.
राज ठाकरेंसोबत युतीसाठी uddhav thackeray हे अनुकूल आहेत, सकारात्मक आहेत, अशा प्रकारची माहिती chandrakant khaire यांनी दिलेली आहे. बदलासाठी राज आणि uddhav thackeray यांनी एकत्र यायला हवं, असं देखील chandrakant khaire यांनी म्हटलेलं आहे.
ज्येष्ठ नेते chandrakant khaire आपल्या सोबत आहेत आणि सध्या raj thackeray आणि uddhav thackeray हे एकत्र येणार असल्याच्या जोरदार चर्चा आहे. त्या त्याविषयी यांना नेमकं काय याचं मत आपण पाहूया. खैरे साहेब, सध्या मोठ्या प्रमाणात चर्चा सुरू आहेत की राज आणि उद्धव हे ठाकरे बंधू एकत्र येतील आणि हिरवा कंदील देखील आदित्य ठाकरे यांनी आज दिलेला आहे.
महाराष्ट्रातलं राजकारण इतकं खराब झालेलं आहे, विचित्र झालेलं आहे आणि लोकांना काहीतरी बदल पाहिजे आणि जनतेने त्या ठिकाणी बदल बदलाच्या भूमिकेतून त्या ठिकाणी राजसाहेब आणि उद्धव साहेबांना एकत्र आणण्याचा प्रयत्न जनता करत आहेत. आणि मनसेचे कार्यकर्ते किंवा शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे कार्यकर्ते सुद्धा इच्छुक आहे आणि म्हणून आज आदित्य साहेबांचा सुद्धा एक संकेत दिसला मला टी व्हीमध्ये की हरकत नाही, जर मराठी माणसांना त्या ठिकाणी न्याय हक्क मिळवून द्यायचा असेल मुंबईमध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये तर आपण एकत्रपणे लढायला काही हरकत नाही, असं त्यांनी सांगितलं. म्हणजे याचा अर्थ लवकरच होईल. आमची एका म्हणजे बैठकीमध्ये shivsena नेत्यांची जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये आम्ही स्वतःच सांगितलं, मी तर मराठवाड्याची परिस्थिती सांगितली की साहेब सर्व मराठवाड्यातले कार्यकर्ते नागरिकसुद्धा म्हणतात की आपण दोघेही भाऊ एकत्र आले पाहिजे. आणि तर साहेबांनी म्हणे हरकत नाही, आता मी मी कुठं नाही म्हणतो, पण आता जसं जमेल जसं चर्चा होईल सुरू नेत्या नेत्यांची त्यावेळेस ते ठरेल म्हणे.
स्थानिक भाजप नेते म्हणतात की शिंदेच्या शिवसेनेसोबत युती नको.
महाराष्ट्रातले <laughs> भाजपचे कार्यकर्ते म्हणतात की आम्हाला त्यांच्याबरोबर जायचंच नाही, आम्हाला त्यांच्याबरोबर नाही पाहिजे, कारण त्यांना माहिती आहे हे मारामाऱ्या ठोक काय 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 लफडं करतात. रोज त्यांचे एक एक प्रकरणं निघायला लागलेले आहे. कोणाच्या हॉटेलचं प्रकरण, कोणाचं ते एस्टिमेट कमिटीचं चेअरमनशिपचं का प्रकरण, सगळं चालू आहे. हे भारतीय जनता पार्टीला त्यांच्या इथिक्समध्ये बसत नाही, म्हणून त्यांचे लोक म्हणतात की नको आपल्याला नको.
आपण पाहिले हे शिवसेनेचे ज्येष्ठ नेते chandrakant khaire होते. कॅमेरा पर्सन अमोल वाघुलेसह मी सचिन जिरे, pudhari news, छत्रपती संभाजीनगर.
ठाकरे बंधूंच्या युतीसाठी दोन्ही पक्षांनी एकत्र चर्चा करण्याची गरज आहे अशा प्रकारचं वक्तव्य मनसे नेते prakash mahajan यांनी केलेलं आहे. युती ही माध्यमातून होत नाही, मीडियातून होत नाही, तर दोन्ही पक्षातील नेत्यांनी एकत्र येऊन त्यासाठी चर्चा करण्याची गरज ही मनसे नेते prakash mahajan यांनी बोलून दाखवली आहे.
सध्या uddhav thackeray आणि raj thackeray हे दोन्ही बंधू एकत्र येतील अशा जोरदार चर्चा आहेत आणि त्याच पार्श्वभूमीवर आदित्य ठाकरे यांनी देखील हिरवा कंदील दिल्या दिल्याचं आता सध्या चर्चेत आहेत आणि त्या या विषयावरती बोलण्यासाठी आपल्यासोबत मनसेचे ज्येष्ठ नेते prakash mahajan आहेत. काका, कसं बघतात या ठिकाणी आदित्य ठाकरे यांनी देखील हिरवा कंदील दिला?
कंदील दाखवून कुठे युती होत असते? युती कशी होत असती? इतके वर्ष भाजपच्या सोबत राहिलेत ते, तेवढं तरी भाजपकडून शिकायला पाहिजे असतं की किती चकरा मारावं लागतात मातोश्रीवर. मीडियात कुठं कंदील दाखवून अशी युती होत नसते.
मग काय केलं पाहिजे नेमकं युतीसाठी?
काय केलं पाहिजे? येऊन भेटलं पाहिजे, बोललं पाहिजे. ज्याच्याशी युती करायची त्याला बोललं पाहिजे ना.
आदित्य ठाकरेंनी raj thackeray यांच्या घरी जायला पाहिजे आणि युती संदर्भातली बोलणी केली
काय हरकत आहे? त्यांचा योग्य ते सन्मानच होईल ना शिवतीर्थावर.
पाहिजे. भाजपला मोठा भाऊ करण्यासाठी हा सर्वे आहे.
सर्वे भाजपनंच केलाय ना, अशा काही निपक्षपातीपणे कुणीतरी सर्वे केला आणि त्यांनी सांगितलं असं थोडंच आहे. आम्हीच सर्वे करायचा ना, आम्हालाच मोठे भाऊ म्हणायचं. खुदी कहे और खुदी समजे, बाकीचं काय त्याच्यात. चल,
तुम्ही जरी म्हणतायत की आदित्य ठाकरे यांनी raj thackeray यांच्याकडे यावं, मात्र तुमची भूमिका आहे का सध्या युती करण्याची?
ते ठरवण्याचा अधिकार फक्त राज ठाकरेंना आहे, बाकी कोणालाच नाही. ते ज्या दिवशी ठरवतील त्या दिवशी ते जाहीर होईल, बाकी कोणी त्यात बोलू शकत नाही.
अच्छा, तुम्ही नेते म्हणून तुम्हाला वाटतं का ही युती व्हावी म्हणून?
मला काय वाटतं हा प्रश्नच नाही. मला जे वाटतं ते माझ्या नेत्यांना सांगेन, जाहीर कशाला सांगेन. धन्यवाद.
आपण पाहिले हे होते मनसेचे ज्येष्ठ नेते prakash mahajan. युती अशी मीडियामधून होत नसते, युती करायची असेल तर प्रत्यक्ष भेटून चर्चा करावी लागते, अशा पद्धतीची प्रतिक्रिया महाजन यांनी दिली आहे. कॅमेरा पर्सन अमोल वाघुलेसह मी सचिन जिरे, pudhari news, छत्रपती संभाजीनगर.